संध्याकाळची वेळ होती आणि प्राज्ञिक खेळून घरी आला आणि म्हणाला त्याला पापडाची चटणी शिकायची आहे. म्हटलं खूप सोपी आहे, म्हणून आम्ही लगेचच तयारीला लागलो. त्यासाठी काही पापड त्याला मी तळायला सांगितले. तळता त्याला येतं, त्यामुळे त्यांनी अगदी सहज पापड छान तळून घेतले. काही पापड त्याला म्हटलं भाजूयात आणि दोन प्रकारच्या चटण्या करूयात. त्यासाठी त्याला पापड भाजायचे कसे हे मी एकदा दाखवून दिलं आणि मग म्हटलं की तू ट्राय कर, तर त्यालाही व्यवस्थित पापड भाजता आले. काही पापड आम्ही तळून घेतले आणि काही पापड आम्ही भाजून घेतले. त्याला म्हटलं की आता आपण दोन वेगवेगळ्या चटणी करूयात. त्यासाठी आम्ही आधी तळलेले पापड कुस्करून घेतले. छान बारीक असे त्यांनी हाताने चुरगळून चुरगळून एकसारखे करून घेतले आणि त्यामध्ये लाल तिखट, थोडंसं मीठ टाकलं, कारण की पापडामध्ये मीठ असतंच. दोन्ही छान व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि सिंपल सोपी अशी तळलेल्या पापडाची चटणी वरण भातासोबत खाण्यासाठी आम्ही तयार केली. त्यानंतर मात्र मी त्याला थोडंसं कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कट करून दिलं. भाजलेले पापड क्रश करायला त्याला थोडीशी मदत केली, कारण की ते थोडेसे हार्ड असतात. त्यानंतर कांदा टोमॅटोमध्ये लाल तिखट आणि थोडंसं मीठ टाकलं आणि ट्विस्टसाठी थोडंसं लोणच्याचा मसाला टाकला. चाट मसाल्याचा पापड आपण नेहमीच खातो, त्याला म्हटलं थोडंसं वेगळं ट्राय कर, म्हणून मग थोडासा कैरीच्या लोणच्याचा मसाला मी टाकला. लिंबाच्या लोणच्याच्या मसाल्यानी खूप छान मसाला होतो पापडाचा. आणि मग त्याला म्हटलं की सगळ्यात लास्टला अगदी वेळेला त्यामध्ये पापड भाजलेले असतात त्याचा क्रश टाकायचा, कारण की आधीच टाकला तर तो सॉफ्ट पडतो. त्या पद्धतीने त्याने केलं आणि छान दोन कलरफुल चटण्या त्याने रेडी केल्या. मस्त अशा दोन्ही चटण्या छान झाल्या होत्या. एक पोळीबरोबर त्याने खाल्ली आणि एक वरण भातासोबत खाल्ली. दोन्हीही चटण्या छान झाल्या होत्या, त्याला आवडल्या. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.